नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये आता मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबवावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकण्यात की मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन न विकता थांबण्यात, हा प्रश्न तुमच्या मनातला आहे आणि हाच प्रश्न मलाही पडलाय. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात आहे सर्वात जास्त फायदा? एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकण्यात की मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन न विकता थांबण्यात, या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि इथून पुढचं सोयाबीनचं भविष्य कसं हे जाणून घेतल्यानंतर आपण बघूयात की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकण्यात फायदा आहे की मग थांबण्यात. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर हा 10 ते 10.25 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सुद्धा दर पातळी 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान राहील. खूप सारी तेजी अथवा मंदी दिसणार नाही, कारण ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशामधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू आहे. दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट जर या ठिकाणी बघितली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जे काय घडणार ते देशातील बाजारामुळे देशात सोयाबीनची विक्री एप्रिल महिन्यात 100% घटणार, कारण आवक कमी होत चालली आहे. आणि दुसरीकडे चीन भारताकडून सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन हे एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात आयात करणार, कारण चीन आणि अमेरिकेचा संघर्ष सुरू आहे टॅरिफ वॉरबद्दल. याच्यामुळे भारतातून जशी जशी निर्यात वाढेल तसा तसा मागणी पुरवठ्यात गॅप त्या ठिकाणी निर्माण होणार. हाच गॅप सोयाबीनच्या दराला एप्रिल महिन्यात तेजी प्रदान करणार. ही तेजी सोयाबीनच्या दराला 100% 4200च्या भावापर्यंत एप्रिल महिन्यात घेऊन जाणार. पण एक लक्षात ठेवा, याच्यापेक्षा जास्त तेजी भविष्यात सोयाबीनच्या दरात दिसू शकणार नाही. म्हणून आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जसा 4100-4200 आसपास गेला तिथं विक्री करून मोकळं व्हायचे, ज्यामुळे होणार आपला फायदा. फक्त विक्री केल्यानंतर ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा होईल आपल्याला फायदा. देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही भविष्यात कशा पद्धतीनं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.